प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेरा डिसेंबरच्या भागामध्ये मुक्ताच्या डोक्यामध्ये C C T V footage काहीही करून मिळवणं हा एकमेव प्लॅन असतो आणि आता मुक्ता ताबडतोब सिक्युरिटी गार्डला कॉल करते आणि ती सांगते, हॅलो दादा, तुम्ही कुठे आहात? सोसायटीच्या ऑफिसमध्ये आहात का? यावर तो म्हणतो, नाही ताई, अहो आत्ताच मी सगळं ऑफिस बंद करून घरी आलेलो आहे. यावर ती मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण शिफ्टमध्ये दुसरं कोणीतरी असेल ना, त्या शिफ्टमधल्यांचा मला नंबर द्या बरं. यावरती तो माणूस म्हणतो, नाही ताई, आज न आज शिफ्टमध्ये कोणीच नाही आहे, आज ऑफिस बंद आहे. मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण तुम्ही कुणाकडे तरी चावी वगैरे दिली असाल ना? यावर तो म्हणतो, नाही ताई, अहो म्हणजे आज न मी गडबडीत निघून आलो, त्यामुळे मी कुणाकडे ही चावी वगैरे काहीच दिली नाही. मुक्ता म्हणते, असं कसं करू शकता तुम्ही? अहो मला खूप महत्त्वाचं काम आहे, सोसायटीच्या ऑफिसमध्ये मला काही गोष्टी हव्या आहेत, तुम्ही कुठे जवळ राहता का दादा? मला सांगा, मी तिकडे येऊन तुमच्याकडून ती चावी घेऊन जाते. यावर तो माणूस म्हणतो, नाही ना, मी खूप लांब राहतो, तुम्ही इकडे येऊन चावी घेईपर्यंत बराच वेळ जाऊ शकतो. आत्ताच मी घरी आलोय सायकलने आणि त्यानंतर पुन्हा मी तिकडे पण नाही येऊ शकतो आणि तुम्हाला पण इकडे यायला खूप लेट होईल. तुम्ही एक काम करा ना, मी येतो ना तिकडे उद्या सकाळी. उद्या सकाळी आल्यावरती तुम्हाला मी चावी देतो, जे काही तुम्हाला हवं असेल ते सगळं मी तुम्हाला देईन, तुम्हाला मदत करेन. असं म्हणत मग तो माणूस मुक्ताला फोन ठेवतो. मुक्ता विचार करते, अरे देवा, म्हणजे आता सागर समोर सगळं सत्य आणायचं असेल तर मला आज रात्रीची वाट पाहायला पाहिजे. जोपर्यंत C C T V footage मिळत नाही तोपर्यंत तरी मला थांबायलाच पाहिजे. इकडे आता सागर आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि सागर विचार करत असतो, काय चाललंय नक्की यांचं? म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ता कधी खोटं बोलत नाहीत, ही गोष्ट पण खरी आहे. अभिषेकने लग्नाला नकार दिलाय, ही पण गोष्ट खरी आहे. कोमल अभिषेक शिवाय राहू शकत नाही, ही पण गोष्ट खरी आहे. आणि घरचे सगळे मुक्तावरती चिडलेत, हे पण त्यांचं बरोबर आहे. कोण बरोबर काय चूक? जर का अभिषेकचं इतक्या वेळा अपमान झाला, अभिषेकला या घरामध्ये इतक्या वेळा चुकीची वागणूक मिळाली तर का तो लग्न करेल, का तो लग्नाला तयार होईल? त्याचा स्वाभिमान सुद्धा कुठेतरी दुखावला गेला असेलच ना. त्याचा स्वाभिमान दुखावला गेल्यामुळे तो हे जे काही वागतोय ते त्याचं वागणं अगदी बरोबर आहे, त्याचं वागणं अगदी बरोबर आहे आणि या मुक्ताचं याच्यामध्ये समर्थन होऊ शकत नाही. असं म्हणत चिडलेला अर्जुन अभिषेकच्या बाजूने उभा असतो. कुठेतरी अभिषेक बरोबर आहे हे त्याला वाटत असतं, पण मुक्ता पण चुकीची नाहीये. काय गौड बंगाल चाललंय नक्की, आपल्यासोबत काय घडतंय हे मात्र आता इकडे इकडे सागरला काहीच कळत नसतं. तोपर्यंत मुक्ता येते, मुक्ता येते आणि सागरला धडकते. ती धावत पळत रूममध्ये येत असते आणि त्याच वेळेला सागर बाहेर जात असतो आणि नेमकी दोघांची धडक होते. दोघांची धडक होते त्यावेळेला आता इकडे मुक्ता म्हणते, दगडावरती डोकं आपटल्यासारखं वाटतंय मला. यावरती सागर म्हणतो, खरं सांगू का तर मीच ही गोष्ट बोलायला पाहिजे, की दगडावरती डोकं आपटले. मुक्ता, अहो तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की या सगळ्यामध्ये पडू नका, या सगळ्यामध्ये तुम्ही काहीही करू नका, तरी पुन्हा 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 तुम्ही तेच करत आहात आणि पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये अभिषेकवरती आता तुम्ही अविश्वास दाखवत आहात. बास करा हे सगळं. मुक्ता म्हणते, ऐका ना, मला फक्त उद्यापर्यंतचा वेळ द्या. आता हे वाक्य बोलल्यावरती अजूनच इकडे सागर चिडतो आणि तो म्हणायला लागतो, उद्यापर्यंतचा वेळ? सिरियसली मुक्ता, डोक्यावरती पडलात का तुम्ही? मी तुम्हाला सांगत आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही ही गोष्ट सोडून द्या, पण तुमचं काय चाललंय? तुम्ही डोक्यावरती पडलेला आहात बहुतेक. तुम्हाला सांगतोय ना मी की नका हे करू, तरी उद्यापर्यंतची वेळ मागताय. अहो या प्रकरणावरती आता पूर्णपणे तुम्ही पूर्णविराम राहा आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता अजिबात काही पडू नका, ते सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करतोय, पण तुमचं काय चाललंय? तुमचं काय चाललंय? तुम्ही पुन्हा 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 ते प्रकरण उकरून काढण्याचा आता गोष्टी करताय, सिरियसली असं म्हणत इकडे आता इकडे आता सागर मुक्तावरती ओरडत असतो. मुक्ता म्हणते, हे बघा, उद्याचा एक दिवस, उद्याचा एक दिवस तुम्ही मला द्या. या एक दिवसानंतर या एक दिवसानंतर पुन्हा कोणत्याही बाबतीत मी आता मध्ये तोंड घालणार नाही, पुन्हा कोणत्याही बाबतीत मी आता अभिषेकवरती अविश्वास दाखवणार नाही. सागर म्हणतो, हे किमान शंभर वेळा तुमचं बोलून झालेलं आहे की आज झालं की नाही बोलणार, उद्या झालं की नाही बोलणार, पण तरी सुद्धा दरवेळेला अभिषेकवरती संशय घेण्यासाठी तुम्हीच पुढे असता. बरं इतकंच नाही, आपल्या मनातला संशय मनातच नाही तर चार चौघात त्याचा अपमान करता आणि त्याला इकडून पाठवून देता. काय करू तुमचं? हे बघा, आता तुम्ही कोणताही पुरावा कोणतेही हे मला द्यायचे नाहीयेत, मला या सगळ्यामध्ये काही बघायचं नाहीये आणि तुमच्याशी बो या विषयावरती बोलायचं पण नाहीये. मुक्ता म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करा, पण मी तुमच्याकडून उद्याचा वेळ मागून घेते आहे. उद्याच्या दिवशी माझ्याकडे खूप मोठा पुरावा असणार आहे आणि हा पुरावा मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हणत मुक्ता मनाशी ठाम निश्चय करते की उद्या एकदा C C T V footage माझ्या हातात आलं की ते C C T V footage मी या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर आणेन आणि त्यानंतर जे काही प्रकार घडेल तो प्रकार सगळा सगळ्यांच्या समोर येईल. असं म्हटल्यावरती मुक्ता आता विचारच करत बसते आणि मुक्ता या सगळ्यामध्ये दुसऱ्या दिवशी तो माणूस ऑफिसला आल्यावरती धावत पळत ती ऑफिसला पोहोचते. मुक्ता ऑफिसला पोहोचते आणि त्यानंतर त्यानंतर मग आता इकडे मुक्ता त्या सिक्युरिटी गार्डला सांगते, ओ दादा लवकरात लवकर तुम्ही हे मला सगळं चालू करून द्या. मग तो ते सी सी टी व्ही फुटेजचं सगळं रेकॉर्डिंग चालू करतो आणि तो सांगतो, मॅडम तुम्हाला किती वेळ लागेल? यावरती मुक्ता सांगायला लागते, का हो काय झालंय? त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, मला वरती पाणी चालू करायचं आहे तर मी पाणी चालू करण्यासाठी निघून जाऊ का? असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही पाणी चालू करण्यासाठी निघून जा, माझं काम झालं ना की मी इथलं लॉक लावते आणि लॉक लावून निघून जाईल. असं म्हटल्यावरती तो सिक्युरिटी गार्ड त्याच्या कामासाठी निघून जातो आणि मुक्ता या सगळ्यामध्ये त्या दिवशीचं फुटेज शोधायला लागते. कोणत्या दिवशी अभिषेक आला होता, कोणत्या दिवशी साखरपुडा होता, हे सगळं सगळं समोर ती पाहत असते आणि नेमका तो दिवस काढते. तो दिवस काढल्यावरती आता इकडे ती सगळीकडचं फुटेज चेक करते, पण त्याच वेळेला नेमका नेमका आता अभिषेक अनुजाचा हात धरून जिथे उभा असतो आणि तिला घेऊन जिथून निघालेला असतो ते सगळं सगळं समोर येतं आणि ते फुटेज फायनली मुक्ताच्या हातात असतं. मुक्ता विचार करते, नाही हे फुटेज इतकं का सागरच्या समोर गेलं की आपल्याला काहीही सिद्ध करायची गरजच नाहीये, कारण हे फुटेज सागरच्या समोर आल्यावरती सागरला लगेचच समजेल त्यांचे हावभाव, त्यांच्या हालचाली, ते दोघं एकमेकांशी ज्या पद्धतीने वावरतायत त्यावरून सागरला नक्कीच समजणार की या सगळ्यामध्ये हे दोघं जण नवरा बायको किंवा मैत्रीच्या नात्याच्या पलीकडचे आहेत. हे फुटेज फक्त सागरकडे पोहोचवणं हे इतकंच माझं काम आहे असं म्हणत मुक्ता आता फायनली निर्णय घेते आणि ते पेनड्राईव्हमध्ये फुटेज पूर्णपणे सेव्ह करून घेते. मुक्ता ते फुटेज पेनड्राईव्हमध्ये घेते आणि आता इकडे सागरला दाखवण्यासाठी निघते. तोपर्यंत तो काही सिक्युरिटी गार्ड आलेला नसतो. तो न आल्यामुळे मुक्ता मग त्या फुटेज घेतल्यावरती आपल्या पेनड्राईव्हमध्ये ती ती रूम लॉक करते. लॉक करून ती चावी आपल्याच हातात ठेवते आणि सिक्युरिटी गार्डला इकडे तिकडे पाहते, पण तो दिसत नसल्यामुळे ती चावी घेऊन ती आता आपल्या घरी येते. तोपर्यंत सागर आता इकडे ब्रेकफास्ट करत बसलेला असतो. बाकी सगळेजण येतात, कोमल येते आणि कोमल कंटिन्युअसली कॉल करत असते. कोमल कॉल करत असते आणि त्यावेळेला अभिषेक तिचा काही कॉल उचलत नसतो. अभिषेक कॉल उचलत नसतो म्हणून आता कोमलला या सगळ्यामध्ये खूपच भीती वाटायला लागते आणि त्यावेळेला कोमल म्हणायला लागते, अभिषेकला मी व्हॉइस कॉल पण केले, अभिषेकला खूप कॉल केले पण तो काही माझे कॉल उचलत नाहीये असं म्हणत कोमल या सगळ्यामध्ये आता अभिषेकला नोट पाठवते, व्हॉइस नोट पाठवते आणि अभिषेक लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट कर ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय. अभिषेक कोणत्याही बाबतीत तू माझ्यावर राग धरून ठेवू नकोस असं म्हणत ती आता व्हॉइस नोट पाठवते. तोपर्यंत सागर हे सगळं पाहत असतो आणि सागर आता या सगळ्यामध्ये विचार करतो, खरंच मुक्तामुळे काय वेळ आली या याच्यावरती. त्यावरती कोमल म्हणते, दादूस बघ ना, मी त्याला इतके कॉल करते आहे पण माझे कोणत्याही प्रकारचे कॉल तो उचलतच नाहीये. मी त्याला व्हॉइस नोट पाठवले त्याचा पण रिप्लाय देत नाहीये, काय करू, माझं लग्न होणार नाही का? यावरती सागर म्हणतो, अगं तू असा निगेटिव्ह विचार करू नकोस, मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे ना, मी सोबत असेपर्यंत नक्कीच असं काही होणार नाहीये, तू काळजी करू नकोस. हे बघ, या सगळ्यामध्ये तुझा दादूस तुझ्या पाठीशी आहे, तुझं लग्न होणार आणि ते सुद्धा लग्न होणार फक्त आणि फक्त अभिषेक बरोबरच. तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस असं म्हणत फायनली आता इकडे सागरने सांगितलेलं तर असतं की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुझं लग्न मी लावून देईन, पण पण कसं लग्न लावून देईन, काय लावून देईन हे स्वतः त्याला सुद्धा कळत नसतं, त्याला सुद्धा समजत नसतं की आपण काय करतोय किंवा आपण कसं हे करणार आहोत मॅनेज. तोपर्यंत स्वाती म्हणते, हे बघ दादूस तुला बोललाय ना, दादूसने तुला सांगितलंय ना की तो तुझं लग्न लावून देणार आहे म्हणून, मग तू का या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेती आहेस? स्वतःला त्रास करून बिलकुल घेऊ नकोस, दादूस हे लग्न लावून देईल, तू ब्रेकफास्ट कर बरं असं म्हणत आता इकडे कोमलला ब्रेकफास्ट करण्यासाठी टेबलवरती स्वाती बसवते आणि आता तितक्यात सागरला कॉल येतो. सागरला खूप महत्त्वाचा कॉल येतो आणि सागर त्या कॉलवरती बोलता बोलता ब्रेकफास्ट टेबलवरून उठतो आणि तिकडून निघून जातो. इकडे तोपर्यंत सावनी विचार करत असते, बरं झालं बरं झालं या सगळ्यामध्ये मुक्तामुळे मुक्तामुळे आता इकडे खूप मोठा प्रॉब्लेम होतोय, मुक्तामुळे या सगळ्यामध्ये आता घरात टेन्शन आहे. घरात टेन्शन आहे ही तर आनंदाची गोष्ट आहे आणि त्यापेक्षा आनंदाची गोष्ट ही आहे की हे सगळं मुक्तामुळे घडतंय. मुक्ता अशीच वागत राहिलीस ना तर एक दिवस या घरातून तुझी हकलपट्टी होणार हे मात्र निश्चित असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता खूप खुश असते. तोपर्यंत सागर निघून गेल्यावरती मुक्ता तिकडे येते आणि पाहते तर काय, तिकडे सागरच नाहीये. आणि ती म्हणायला लागते, मम्मी सागर कुठे गेला? यावरती इंद्रा सांगायला लागते, सागऱ्यानं सागऱ्याला कुणाचा तरी महत्वाचा कॉल आला होता म्हणून सागऱ्या बाहेर गेलाय असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, कुठे, खाली गेलेत का की रूम मध्ये गेलेत असं म्हणत असताना आता सावनीला टेन्शन येतं, काय चाललंय मुक्ताच्या मनामध्ये? मुक्ता या सगळ्यामध्ये सागरला इतकं डेस्परेट का शोधत आहे, हिला काही सापडलंय का? आता सावनी पुढे मागे करायला लागते, काय ग मुक्ता काय झालं, तुला सागरशी इतकं महत्वाचं काय बोलायचंय? मुक्ता म्हणते, एक मिनिट मी सागर सोबत बोलेन असं म्हणत मुक्ता सागरला पाहते. तोपर्यंत सागर तिकडे आलेला असतो. सागर तिकडे येतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती सागर म्हणतो, काय झालं? तर मुक्ता सांगायला लागते, ऐका मी तुम्हाला जे काही सांगते आहे ती गोष्ट तुम्ही नीट ऐकून घ्या. त्यावरती सागर म्हणतो, बोला मुक्ता काय बोलताय तुम्ही? तर मुक्ता म्हणायला लागते, माझा हात तिकडे या असं म्हणत त्याचा हात धरते आणि सागरला ती तिकडून घेऊन जात असते. त्यावरती सावनी विचार करते, नक्की काय झालंय, मुक्ताला काही सापडलंय का, मुक्ताच्या हातामध्ये काही पुरावे आलेत का, नक्की काय घडले सावनीला जाणून घ्यायचं असतं. आणि त्यासाठी सावनी आता ह्या दोघांच्या रूममध्ये जायला निघणार, पण तितक्यात नेमका सिक्युरिटी गार्ड येतो. मुक्ता जी चावी घेऊन आलेली असते ती चावी घेऊन आल्यामुळे त्याला ती चावी पुन्हा परत हवी असते आणि तो मुक्ताकडे येतो आणि सावनी दारापर्यंत येते. सावनी म्हणते, काय झालं तुम्ही आणि इकडे? त्यावरती आता इकडे तो म्हणायला लागतो, हो मुक्ता मॅडम सिक्युरिटीच्या ऑफिसमध्ये आल्या होत्या आणि त्यांनी ना तिथे काही त्यांचं काम होतं, ते काम केल्यावरती जी चावी आहे ना ती चावी त्यांनी आपल्यासोबत घेऊन आल्या, तर मला ती चावी हवी आहे. यावरती आता इकडे सावनी म्हणते, चावी म्हणजे मुक्ता त्या रूममध्ये काय करायला गेली होती, काहीतरी गडबड आहे असं म्हणत मुक्ताच्या रूममध्ये पुन्हा एकदा सावनी येते. सावनी मुक्ताच्या रूममध्ये येते आणि पाहते तर काय, तिकडे C C T V footage चालू असतं. C C T V footage चालू करण्यासाठी सागरचा लॅपटॉप चार्ज नसतो म्हणून तो चार्जिंगला लावून दोघं जण C C T V footage पाहायला लागत असतात. आता सावनी हदरते, काय घडतंय हे सगळं, म्हणजे झालं आता जर का या गोष्टी अशा घडणार असतील तर मात्र C C T V footage त्या दिवशीचं मुक्ताने दाखवलं की झालं, संपलं माझं सगळं. इकडे मुक्ता सांगत असते या पेनड्राईव्हमध्ये C C T V footage आहे आणि हे C C T V footage त्या दिवशीचं साखरपुड्याचं आहे. साखरपुड्याच्या दिवशी जे काही तो इकडे आला होता, तो इकडे आला, त्याने त्याची मैत्रीण इकडे आली होती, ती त्याची मैत्रीण नव्हती, ती त्याची गर्लफ्रेंड किंवा बायको होती. हे सगळं सगळं याच्यामध्ये रेकॉर्ड झालेलं आहे सागर. यावरती सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, म्हणजे मला खरंच विश्वास बसतच नाहीये. मुक्ता म्हणते, मी तुम्हाला कानी कपाळी ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये माझं म्हणणं अजिबात ऐकलं नाहीत. याच्यामध्ये पूर्णपणे सगळ्यांचा इकडे रेकॉर्डिंग झालेलं आहे. ती मुलगी आली होती आणि क्लायंट वगैरे काही नाही, ती प्रॉपर त्याची बायको आहे, त्याने तिला मिठी मारली होती येऊन आणि त्यानंतर दोघं जण त्या स्टोर रूमच्या दिशेने गेले. हे सगळं फुटेज याच्यामध्ये आहे. सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, जे बोलताय ते माझं मन मानायला अजिबात तयार नाहीये. त्यावरती मुक्ता सांगते, आपण ना तुम्हाला नाही ना पटत आहेत गोष्टी, तर मी तुम्हाला हे सगळं दाखवते सीसीटीव्ही फुटेजमध्ये. असं म्हणत मग आता मुक्ता पेनड्राईव्हला तो तिच पेनड्राईव्ह तुझा आता लॅपटॉपला लावते आणि आता ती कॅमेरा चालू करायला लागते. पण तोपर्यंत सावनी विचार करते, काय करू काय करू, आणि ती डायरेक्ट आता एंट्री करते रूममध्ये आणि मुक्ता ऐक ना. यावरती मुक्ता म्हणते, काय आहे? त्यावरती सावनी सांगते, मुक्ता अगं तो सिक्युरिटी गार्ड आलाय, त्या सिक्युरिटी गार्डने तुझ्याकडे काही चावी आहे का ऑफिसची, तर ती चावी त्याला हवी आहे, या कारणासाठी तो इकडे आलेला आहे, त्याला ती चावी तू देशील का? मुक्ता म्हणते, ही घ्या चावी आणि तुम्ही नेऊन द्या त्याला. आता मुक्ताने सावनीच्या हातामध्ये ती चावी दिलेली असते. सावनीच्या हातात ती चावी आल्यावरती मग मात्र आता सावनी विचार करते, ह्या चावीचं काय करू, या मुक्ताचं सीसीटीव्ही फुटेज बंद कसं करू? एकदा जर का हे फुटेज सागरला दिसलं की त्यानंतर मी कितीही प्लॅन केला तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. पण समोरासमोर ती काही करूच शकत नसते आणि त्यामुळे त्यामुळे ती आता बाहेर पडते. बाहेर पडते, इकडे आता सीसीटीव्ही फुटेज चालू होणार तितक्यात ती बाहेर येते आणि सागरच्या रूमचं जे मेन स्विच असतं लाईटचं, त्या मेन स्विचकडे तिची नजर जाते आणि ती त्या मेन स्विचकडे पाहते. जर हा स्विचच मी बंद करून टाकला तर मात्र या सगळ्यामध्ये यांचा लॅपटॉप सुद्धा बंद होऊन जाईल. आणि ती स्विच बंद करते. इकडे लॅपटॉपचा स्पार्क होतो, लॅपटॉपमधून धूर यायला लागतो. लॅपटॉपचा धूर आल्यामुळे मुक्ता एका बाजूला, सागर एका बाजूला, दोघं दोन बाजूला पडतात आणि आता सावनी तिकडून पळून जाते. काय झालं कळायच्या आत दोघं जण इकडे तिकडे पाहत असताना पूर्णपणे लॅपटॉप लॅपटॉपमधून धूर यायला लागलेला असतो आणि सागरचा हात सुद्धा भाजलेला असतो. तोपर्यंत मुक्ता त्या लॅपटॉपच्या जवळ जाते. सागर तिला थांबवतो, थांबा मुक्ता, काय करताय तुम्ही असं म्हणत तो मुक्ताला थांबवतो. तिकडे जवळ जाऊ नका असं म्हणायला लागतो. मुक्ता म्हणते, सागर मला पेनड्राईव्ह पाहिजे, काहीही झालं तरी तो पेनड्राईव्ह मला पाहिजे, मी तो पेनड्राईव्ह घेणार आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला दाखवणार. यावर ते सागर म्हणतो, अहो तुमचा ऑलरेडी हात भाजलाय, आता त्या पेनड्राईव्हमध्ये तुम्ही काय करणार आहात, थांबा जरा, काळजी करू नका असं म्हणत हा सगळा आवाज ऐकून इकडे आता लकी येतो. काय झालं दादूस, काय झालं दादूस असं म्हणत आता मात्र तो जवळ येतो. त्यावरती इकडे सागर सांगायला लागतो, अरे काही नाही लकी. या सगळ्यामध्ये यावरती सागर म्हणतो, काहीच कळत नाहीये रे लकी, काय झालंय ते. अरे अचानकपणे आमची लाईट गेली या रूम मधली आणि इकडे स्पार्क झाला. स्पार्क झाल्यामुळे मग आता मात्र या सगळ्यामध्ये आम्हाला काहीच कळत नव्हतं. लॅपटॉपनं अचानक धूर निघायला लागला. त्यावरती लकी इकडे तिकडे पाहतो आणि दादूस अरे बाकीच्यांची तर लाईट आहे, तुझ्याच रूमची लाईट कशी काय गेली असं म्हणत तो आता मेन स्विचच्या इकडे येतो आणि मेन स्विच चालू करतो. मेन स्विच चालू केल्यावरती तो आता मुक्ताला सांगायला लागतो, वहिनी अगं बाकी सगळ्या लाईट आहेत, हीच लाईट कशी काय गेली. आता या सगळ्यामध्ये मुक्ताच्या डोक्यामध्ये मुक्ताच्या डोक्यामध्ये एक विचार येतो आणि तो विचार असतो सावनीच्या बद्दलचा. मुक्ता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, काय घडलं असेल. म्हणजे आता या सगळ्या गोष्टींचा जर का आपण सोक्षमोक्ष लावायचाच म्हटलं किंवा त्याच्या मुळापर्यंत जायचंच म्हटलं तर या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडलेल्या आहेत. त्या दिवशी सुद्धा आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सावनी प्रत्येक ठिकाणी कशा काय असतील. ज्या वेळेला मिहीरने मिहीर घेऊन आला होता त्यावेळेला त्याच्या हातामध्ये रिपोर्ट होते. रिपोर्ट हातात असल्यामुळे मिहीर आतमध्ये येत होता. आतमध्ये येत असताना सावनी तिकडे पाणी आता लादी पुसत होती. लादी पुसत असलेल्या सावनीच्या इकडेच मिहीर पडला, ते बरोबर कागद पाण्यात पडले, हा एक झालं. त्यानंतर ज्या वेळेला आम्ही खाली गेले होते या पकडायला अभिषेकला आणि अनुजाला, त्यासुद्धा वेळेला नेमका आता आमच्या रूममधून किंवा आमच्या बिल्डिंगच्या रूममधून धूर निघायला लागला. धूर निघायला लागल्यामुळे अचानकपणे आम्ही दोघंजण तिथपर्यंत पोहोचलो होतो आणि त्या मुलीचा शोध लागणार तितक्यात आमच्या इकडून खोलीमधून धूर यायला लागला. घरातून धूर यायला लागल्यामुळे अभिषेक ओरडला, धूर येतोय धूर येतोय, आणि मग आम्ही गेलो. आणि आत्तासुद्धा ज्या वेळेला आम्ही C C T V footage पाहत होतो त्यावेळेला सावनीच तिकडे तर आली होती आणि त्यानंतर सावनीच तर रूमच्या बाहेर गेली. तोपर्यंत आमच्या रूमची लाईट पण चालू होती आणि व्यवस्थितपणे सगळं चाललं होतं. मग सावनी तिकडे आली, तिने जाताना स्विच बंद केला असेल का? नाही नाही, मला आता सोसायटीच्या ऑफिसमध्ये जाऊन जे काही फुटेज पुन्हा असेल ते पण फुटेज आधी गोळा करूया, मग बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करू. तोपर्यंत इकडे आता सावनीच्या हातामध्ये मुक्ताने चावी दिलेली असते. ती चावी घेऊन सावनी या सगळ्यामध्ये आता सोसायटीच्या ऑफिसमध्ये येते आणि आता सोसायटीच्या ऑफिसमध्ये आल्यावर ती सिक्युरिटी गार्डला सांगते, दादा अहो वरती ना पाण्याचा नळ चालू राहिलाय, तो बंद करून या बरं. त्या सोसायटीमधल्या सिक्युरिटीला वरती पाठवल्यावरती सावनी ताबडतोब त्या सिक्युरिटी रूममध्ये घुसते. मुक्ता विचार करते, त्या रूममध्ये अजूनही फुटेज असेल, मला सागरला काहीही करून ते फुटेज दाखवायला पाहिजे. असं म्हणत मुक्ता सागरला म्हणते, आपण सोसायटीच्या सिक्युरिटी रूममध्ये जाऊया जेणेकरून ते फुटेज तुम्हाला मला दाखवता येईल. सागर म्हणतो, सिरियसली आहे तिकडे अजून ते फुटेज? असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते हो. तोपर्यंत सावनी त्या रूममध्ये शिरलेली असते. त्या रूममध्ये शिरून आता सावनी दार बंद करते आणि ते फुटेज कुठे आहे ते पाहायला लागते, पण तिला ते फुटेज शोधण्यासाठी वेळ नसतो. मग सावनी विचार करते, नाही नाही, मी काय करते, मी या सगळ्यामध्ये सोसायटीचा हा सगळा हे अपडेटच करून टाकते, तर कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये आता फुटेजच राहायला नको. हे सगळं अपडेट केल्यावरती मग मात्र आता सोस इकडे सोसायटीच्या इथलं कोणतंही फुटेज इकडे राहणार नाही असा ती विचार करते. पण हा विचार मात्र सावनीचा पूर्णपणे फेल ठरला नसतो, कारण तिने पूर्णपणे डिस्ट्रॉय केलेलं ते C C T V footage आता मुक्ता परत मिळवणार असते. तोपर्यंत सावनी ज्या वेळेला रूममध्ये बंद असते त्यावेळेला बाहेरून मुक्ता येते. मुक्ता बाहेरून आल्यावरती इकडे आता सावनी गडबडते. सावनी गडबडते आणि तोपर्यंत मुक्ता विचार करते, काय आहे हे सगळं, म्हणजे आता सोसायटीच्या रूमचं दार का बंद आहे, कोण असेल आतमध्ये? तोपर्यंत मुक्ता इकडे भेटायला येते. आता भेटायला आल्यावरती अभिषेकला ती म्हणते, हे बघ, तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा तुझा प्रयत्न मी हाणून पाडणार. यावरती आता तो सांगायला लागतो, तुम्ही कितीही काही वागलात तरी माझं काही वाकडं करू शकणार नाही. या सगळ्यामध्ये मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे तुमच्या कोमलशी लग्न करणार, माझा फायदा करून घेणार आणि मग त्या कोमलची कशी विल्हेवाट लावेन ते तुम्ही बघा. यावरती मुक्ता म्हणते, खबरदार, तू ही गोष्ट कधीही करू शकत नाहीस, कारण या सगळ्यामध्ये मी तुझ्या आणि कोमलच्या पाठीशी ठामपणे ढाल बनून, कोमलच्या पाठीशी ढाल बनून उभी आहे. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, मला जे करायचं ते मी करेन. मुक्ता सांगते, ही अंगठी घेऊन साखरपुड्याची मिरवतोयस ना, नाही तुझ्याकडून साखरपुड्याची ही अंगठी काढून घेतली आणि कोमलची तुझ्याकडून सुटका करून घेतली तर नाव नाही सांगणार मुक्ता, असं म्हणत मुक्ताने अभिषेकला चॅलेंज दिले. मुक्ता हे चॅलेंज कसं पूर्ण करणार? सावनीवरती डाऊट आल्यावरती मुक्ता काय ॲक्शन घेणार? सावनीचं भांडं फोडण्यासाठी मुक्ता नक्की काय करणार? पाहणं रंजक ठरणार.